तुमच्या मनात जो प्रश्न आहे त्याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, मी सागर हंगे, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. काय आहे प्रश्न तुमच्या मनामधला? तर प्रश्न आहे, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सरळ सेवेची भरती प्रक्रिया रखडणार का? हा खरा प्रश्न आहे. याचंच उत्तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नेमकी ही परीक्षा आचारसंहितेत अडकणार का? आचारसंहिता नेमकी लागणार कधी आणि निवडणुका नेमक्या होणार कधी, या तीनही मुद्द्यांवरती आपण चर्चा करूया. व्हिडिओ पूर्ण बघा. आता ही बातमी आधी आपण समजून घेऊ. ही बातमी आहे 3 जूनची. बातमी का आली होती त्याचा संदर्भ असा आहे, 150 दिवसांचा जो राज्य सरकारचा कार्यक्रम आहे, या 150 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत 75,000 पदं भरण्याचा सरकारने ठरवलेलं आहे. पण तेवढ्यात झालं असं की मे महिन्यामध्ये, म्हणजे मागच्या महिन्यात, सुप्रीम कोर्टाने एक आदेश दिला की पुढच्या 4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्यायच्या आहेत. आणि मग चर्चा सुरू झाली, जर पुढच्या 4 महिन्यात ह्या निवडणुका घ्यायच्या असतील तर आचारसंहिता लागेल आणि मग ह्या भरती प्रक्रिया नेमक्या होणार की रखडणार, आचारसंहितेत अडकणार, हा मुद्दा निर्माण झाला. याच विषयावरती मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे आणि या माहितीतून खरं तर विद्यार्थ्यांच्या दृष्टीने एक चांगली बातमी सुद्धा याच्यामध्ये आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. आता ही बातमी आधी समजून घेऊ. सरळ सेवा परीक्षा आचारसंहितेत अडकणार आणि क्वेश्चन मार्क आहे, म्हणजे अडकणार का असा खरा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. आता बघा बातमी काय आहे, 70,000 पदांची भरती रखडण्याची भीती. राज्यातील सरळ सेवा परीक्षेतून भरण्यात येणाऱ्या विविध पदांच्या सुमारे 70,000हून अधिक रिक्त जागांसाठीच्या परीक्षा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये अडकण्याची शक्यता आहे. ठीक आहे. आता यामध्ये मग कोणती कोणती पदं आहेत, तर यामध्ये प्रामुख्याने MPSC ची पदं आहेत, पोलीस भरती आहे, तलाठी आहे, आरोग्य विभाग, वन विभाग, पशुसंवर्धन, शिक्षक, नगर परिषदेसह महानगरपालिकेची भरती, या सगळ्या भरती प्रक्रिया आचारसंहितेत अडकण्याची भीती आहे असं या ठिकाणी म्हटलंय. चला मग आता पुढे त्यांनी पुढे काय सांगितले बघा. सर्वोच्च न्यायालयाने राज्यातील मुदत संपलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश काढले आहेत. 4 महिन्यात या निवडणुका घेण्याच्या सूचना आहेत, त्याची प्रक्रिया 4 आठवड्यात सुरू करण्याबाबत सांगण्यात आलेले आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी निवडणुकांची घोषणा होऊ शकते, त्यामुळे मग आचारसंहिता लागेल आणि भरती प्रक्रिया अडकेल, अशी ही एक बातमी आहे. आता ही झाली एक बातमी. बरं, आता हेही समजून घेऊ की कोणत्या विभागात किती पदं रिक्त आहेत किंवा किती पदं भरायची आहेत. वन विभाग 13,000, आरोग्य 4,000, गृह म्हणजे पोलीस खात्यामध्ये 10,000, महानगरपालिका 10,000, MPSC 10,000, पशुसंवर्धन 13,000, नगर परिषद सुमारे 3,000, तलाठी 2,500, शिक्षक 10,000 आणि न्याय विभागामध्ये 5,000 पैकी 3,000 आता. अशा पद्धतीने ही 70-75 हजार पदांची भरती आहे. मग आता आजच्या वृत्तपत्रामधली एक बातमी बघा, ही लोकसत्ताची बातमी आहे. काय बातमी बघा, स्थानिक स्वराज्य संस्था ऑक्टोबर नोव्हेंबर मध्येच. आता सुप्रीम कोर्टाने मे महिन्यामध्ये सांगितलं की 4 महिन्यात निवडणुका घ्या. 4 महिन्याचा हिशोब केला तर सप्टेंबर, म्हणजे मे नंतर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. आता सप्टेंबरमध्ये जर निवडणुका होणार असतील तर साहजिक आहे त्याची आचारसंहिता जी आहे ती ऑगस्ट महिन्यामध्ये, साधारणतः 1 ते 5 ऑगस्ट दरम्यान कधीही आचारसंहिता लागू शकते. त्यामुळे मग जाहिराती येण्याचा कालावधी काय, तर संपूर्ण जून महिना आणि जुलै महिना, ठीक आहे. पण आता त्यांनी काय सांगितलं, ह्या ज्या निवडणुका आहेत ह्या सप्टेंबरमध्ये होणं शक्य नाही आहे. त्या निवडणुका एकतर होतील ऑक्टोबरमध्ये किंवा दाट शक्यता आहे त्या नोव्हेंबरमध्येच होतील असं. आता याच्यामुळं काय चांगली गोष्ट घडणार आहे विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं ते आता आपण समजून घेऊ. बघा बरं, त्याच्या आधी हे समजून घेऊ की ह्या निवडणुका इतक्या लेट का होत आहेत. बघा, राज्यात आगामी महापालिका आणि नगरपालिका निवडणुकांच्या प्रभाग रचनेची 7 टप्प्यातील प्रक्रिया पार करण्याकरता 2.5 ते 3 महिन्यांचा कालावधी लागणार आहे. आता ह्या ज्या निवडणुका आहेत महापालिकेच्या त्या प्रभागानुसार होतात. मग आता प्रभाग रचना जी आहे ती सरकारला करावी लागणार आहे आणि प्रभाग रचना करायलाच 2 ते 3 महिन्याचा कालावधी लागणार आहे. मग एकदा का प्रभाग रचना फायनल झाली की मग निवडणुकींची घोषणा आणि मग निवडणुका, असा हा सगळा टप्पा आहे. त्यामुळे प्रभाग रचनेलाच 3 महिने लागणार असतील तर त्यापुढे आणखी 2 महिने निवडणुका घ्यायला लागू शकतात. त्यामुळे 5 महिन्यांचा कालावधी पुढचा त्याच्यामध्ये वेस्ट म्हणजे बिझी राहू शकतो. बघा पुढे बघा काय म्हटलं, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण होण्यासाठी ऑक्टोबर नोव्हेंबर उजडण्याची शक्यता आहे. म्हणजे ह्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये पण शक्यता कमी आहे, नोव्हेंबरमध्येच ह्या निवडणुका होतील अशी दाट शक्यता आहे. मग आता याचा आपल्याला काय फायदा आहे त्याच्यावरती आता आपण बोलूया. आता जर ह्या निवडणुका नोव्हेंबर महिन्यामध्ये होणार असतील तर मग ऑक्टोबर महिन्यापर्यंत आचारसंहिता लागण्याची बिलकुल शक्यता नाही. मग आपल्याकडे राहिलेला हा जून महिना, जुलै महिना, ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिना, म्हणजेच जो काही राज्य सरकारचा 150 दिवसांचा कार्यक्रम आहे त्याची अंमलबजावणी करायला पुरेसा वेळ आता आपल्या हातात शिल्लक राहतोय, हे नीट लक्षात घ्या. कारण या 4 महिन्यामध्ये मग सगळ्याच जाहिराती येऊ शकतात. मग त्याच्यामध्ये अगदी पोलीस भरतीची असेल, MPSCच्या वेगवेगळ्या जाहिराती असतील, आरोग्य विभाग असेल, वर्ग ड चे पदं असतील, म्हणजे बऱ्यापैकी पदं या 4 महिन्यामध्ये भरले जाऊ शकतात. आचारसंहितेचा कुठलाही अडसर यामध्ये येणार नाही, हे पेपरच्या बातमीवरून तुम्हाला मी सांगतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आता गाफील राहण्याचं काही कारण नाहीये की आता आचारसंहिता लागेल आणि आपली पदभरती अडकेल नाही. राज्य शासन एकदम शिस्तबद्ध पद्धतीने हे सरकारी कार्यक्रम जे आखलेले आहेत ते राबवत आहे. पाठीमागे 100 दिवसांचा कार्यक्रम पाहिला आपण, आता 150 दिवसांचा कार्यक्रम आहे. या 150 दिवसांचा कार्यक्रम मला वाटतं त्याची मुदत जी आहे ती ऑक्टोबरपर्यंत आहे, 150 दिवसांच्या कार्यक्रमाची मुदत. त्यामुळे त्याच्या अगोदर त्यांना सगळ्या ह्या भरती प्रक्रिया पूर्ण करायच्या आहेत. त्यामुळे आता आचारसंहितेची अडसर येणार नाही याची दाट शक्यता आहे. चला मग आता प्रभाग रचनेची नेमकी प्रक्रिया काय असते हे आता आपण थोडक्यात समजून घेऊ. बघा, आता सर्वोच्च न्यायालयाने मे महिन्यामध्ये दिलेल्या आदेशानुसार 4 महिन्यात म्हणजे सप्टेंबरपर्यंत निवडणुका प्रक्रिया पार पाडायची आहे. परंतु सप्टेंबरपर्यंत महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुकांची प्रक्रिया पार पाडणे अशक्य आहे. सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला मुदत वाढवून देण्यासाठी अर्ज करण्याची मुभा दिलेली आहे. आता सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं, जर 4 महिन्यात निवडणुका तुम्हाला घेता येत नसतील तर तुम्ही एक अर्ज करू शकता, तुम्हाला मुदतवाढ दिली जाईल जर तसे अपरिहार्य कारण असतील तर. तर ही मुदतवाढ प्रभाग रचनेच्या कारणामुळे मिळू शकते. मग आता जिल्हा परिषदा, पंचायत समित्यांचा गट गणांची रचना नव्यानं करावी लागणार आहे. सप्टेंबरमध्ये पडणारा पाऊस, प्रभागांच्या रचनेस लागणारा वेळ हे सारे लक्षात घेता महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पाडण्यासाठी ऑक्टोबर नोव्हेंबर महिना उजाडेल असे चित्र आहे. मग ही प्रभाग रचना नेमकी कशी होते लक्षात घ्या. तर प्रभाग रचना प्रक्रिया 7 टप्प्यामध्ये पार पाडली जाते. किती टप्पे आहेत प्रभाग रचनेचे? 7 टप्पे. महापालिका आयुक्तांनी प्रभागांची रचना केल्यावर मसुदा राज्य निवडणूक आयोगाकडे मान्यतेसाठी पाठवण्यात येतो. आता प्रभाग रचना कोण करतं? तर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत ते प्रभाग रचना करतात आणि त्याचा ड्राफ्ट ते निवडणूक आयोगाला पाठवतात. मग निवडणूक आयोगाच्या मान्यतेनंतर प्रभाग रचनेचा मसुदा हरकती व सूचनांसाठी प्रसिद्ध केला जातो. मग निवडणूक आयोग काय करतो, तो जो प्रभागाचा ड्राफ्ट आहे तो जनतेसाठी खुला करतो. मग जनतेला त्याच्यावरती काही फीडबॅक किंवा काही प्रतिक्रिया द्यायच्या असतील, काही सूचना करायच्या असतील तर जनतेच्या सूचना मागवल्या जातात. हरकती आणि सूचना नागरिकांनी सुनावणी द्यावी लागते. प्राधिकृत अधिकाऱ्यांकडून ही सुनावणी अंतिम करण्यात येते. म्हणजे नागरिकांच्या ज्या काही प्रश्न आहेत, ज्या काही समस्या आहेत, ज्या काही सूचना आहेत त्या सगळ्या ऐकून घेतल्या जातात, त्याच्यावरती सुनावणी होते आणि मग ती सुनावणी झाल्यानंतर पुन्हा तो जो प्रस्ताव आहे, सुधारित प्रस्ताव, तो राज्य निवडणूक आयोगाला पुन्हा सादर करावा लागतो. राज्य निवडणूक आयोगाकडून प्रभाग रचनेला मग अंतिम मंजुरी दिली जाते. ही एक प्रक्रिया आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर महापालिका आयुक्त अंतिम प्रभाग रचना जाहीर करतात. आता निवडणूक आयोगाला ड्राफ्ट सादर केल्यानंतर निवडणूक आयोग काय करते, आयुक्तांना सांगते की तुम्ही आता प्रभाग रचना डिक्लेअर करू शकतात. मग आयुक्त प्रभाग रचना डिक्लेअर करतात. आता त्या प्रभाग रचनेच्या मसुद्यास जर परत कोणी कोर्टामध्ये चॅलेंज केलं किंवा कोर्टामध्ये कोणी आव्हान दिलं तर पुन्हा ह्या प्रक्रियेला थोडासा विलंब लागू शकतो किंवा लागतो. ही अशी सगळी प्रक्रिया आहे प्रभाग रचनेची, हे लक्षात घ्या. मग आता आपल्याला याच्यातनं काय समजलं तर विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट स्पष्टपणे आपल्याला समजली आहे की ह्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये किंवा नोव्हेंबरमध्ये होतील. त्यासाठीची आचारसंहिता जी आहे ती जर ह्या निवडणुका नोव्हेंबरमध्ये असतील तर आचारसंहिता सप्टेंबर एंडिंगला किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये लागेल, हे लक्षात घ्या.
त्यामुळे आपल्याकडे जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे काही दिवस, पुढचे 3-3.5 महिने आहेत की या 3-3.5 महिन्यामध्ये खूप चांगल्या जाहिराती येऊ शकतात. ह्या जाहिराती यायला कुठलाही अडचण येणार नाही. तेव्हा जोरदार तयारी चालू ठेवा, अभ्यासामध्ये कुठलाही खंड पाडू नका, कारण हीच एक संधी आहे. पुन्हा एकदा सरकारने 70-75 हजार जागा भरण्याचं धोरण आखलं आहे. याच्यामध्ये कुठल्या ना कुठल्या विभागात आपल्याला सरकारी नोकरी लागली पाहिजे, या दृष्टीनं प्रयत्न करा. सध्या तरी निवडणुकींचा अडसर या सगळ्या जाहिरातीला येईल असं वाटत नाही. तेव्हा सरळ सेवेची परिपूर्ण तयारी करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीची आपली ही एक रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. या बॅचमध्ये इग्नाइट अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे, PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा तुम्ही ही बॅच पुन्हा पुन्हा पाहू शकता. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचे ॲप डाउनलोड करा, ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरवर संपर्क करा आणि अशाच प्रकारे प्रत्येक एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपले इग्नाइट अकॅडमीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.